भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय महिला फेडरेशन शंभूनगर शाखेतर्फे आतंकवादी हल्ल्याविरोधात निदर्शने. फुलंब्री प्रतिनिधी बशीर पठाण. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम इथं आतंकवादी हल्ल्यात मयत भारतीय पर्यटक आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या घोडेस्वार शहीद सय्यद शाह हुसेन यांना भारतीय कम्युनिस्ट पक्ष व भारतीय महिला फेडरेशन शंभूनगर शाखेतर्फे शहानूर मिया दर्गा चौकात श्रद्धांजली वाहून आतंकवादाविरोधात निदर्शने करण्यात आली. याबाबत असं की मुंबई, पुलवामा, पहलगामपर्यंत आतंकवादी कोणाच्या मदतीने येतात याची चौकशी झालीच पाहिजे. भारतीय सैन्यात एक लाख चाळीस हजार सैनिकांची पदं का भरली गेली नाही? पहलगामच्या चौक्या का काढण्यात आल्या? भारतीय गुप्तचर यंत्रणेनं माहिती दिली असतानाही पर्यटकांना सुरक्षा का दिली गेली नाही याची चौकशी झाली पाहिजे. पाकिस्तान मुर्दाबाद इत्यादी घोषणाही यावेळी देण्यात आल्या. पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यात मयत भारतीय पर्यटक आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या घोडेस्वार शहीद शाह सय्यद हुसेन यांना भारतीय कम्युनिस्ट पक्ष व भारतीय महिला फेडरेशन शंभूनगर शाखेतर्फे शहानूर मिया दर्गा चौकात श्रद्धांजली वाहून आतंकवाद्याविरोधात निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात advocate Abhay Taksal, comrade Vikas Gaikwad, comrade Zafar Fazal Rahman, comrade Rafiq Shaikh Baksh, Hanif Rubina, Zafar Khan, Pushpa Gawali, Nandabai Bhadwe, Suman Dhumal, Taslim Shaikh, Asha Pashe यांसह भारतीय नागरिक सहभागी झाले होते.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आज आमच्या शंभूनगरच्या महिला फेडरेशन आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शाखेतर्फे या ठिकाणी आम्ही पहलगाममधील जे पर्यटक आतंकवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेलो आहोत. त्याचबरोबर जो आमचा जम्मू काश्मीरचा भारतीय नागरिक जो त्या ठिकाणी घोडेस्वार होता आणि त्यांनी आतंकवाद्यांची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि आतंकवाद्यांनी त्याच्यावर चिडून त्याच्यावरच गोळीबार केला आणि तो देखील त्या ठिकाणी शहीद झाला. असा सय्य सय्यद शाह हुसेन याला देखील श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. भारताच्या सरकारने भारत पाक सीमेवर सैन्य तैनात केलं पाहिजे. सुरक्षेमध्ये चूक का झाली हा खरा प्रश्न आहे. त्याचबरोबर जे जखमी झालेले होते आणि नंतर तिथं जागेच वारले त्यांना जर योग्य वेळी जर वैद्यकीय मदत मिळाली असती तर अनेकांचे अठ्ठावीस पैकी काही जणांचे प्राण वाचवता आले असते. एक लाख ऐंशी हजार सैनिकांची भरती आपल्या सैन्यामध्ये करणं आवश्यक आहे. जागा रिकाम्या आहेत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी आम्ही जनतेसमोर मांडण्यासाठी उभे आहोत. त्याचबरोबर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपल्या सैन्यामध्ये एक लाख ऐंशी हजार सैनिकांची भरती केली पाहिजे आणि पहलगामच्या चौक्या का रिकाम्या केल्या याची चौकशी झाली पाहिजे. आतंकवादी पाकिस्तानमधून मुंबईपर्यंत येतात, आतंकवादी पाकिस्तानहून आमच्या काश्मीरपर्यंत येतात, पहलगामपर्यंत येतात. पूर्वी या काही दिवसापूर्वी आपल्या सैनिकांवर हल्ला झालेला होता, आरडीएक्सचा हल्ला झालेला होता. हे असं वारंवार का होतं हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सर्व धर्माचे लोक आम्ही भारतीय म्हणून आमच्या सर्व सैनिकांच्या पाठीमागे उभे आहोत आणि भारत सरकारने योग्य ते निर्णय घ्यावे आणि पाकिस्तानला धडा शिकवावा. परंतु यापूर्वी पहलगाममध्ये ज्यांनी हल्ला ज्यांनी चूक केलेली आहे मग ते आपल्या सैन्यातले असू द्या, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी देखील आम्ही मागणी करीत आहोत. सैनिक ते पाकिस्तानचे अतिरेकी पहलगाम पर्यंत आले कसे, त्यांना कोणी रोखलं का नाही याची देखील चौकशी झाली पाहिजे. मी या ठिकाणी सर्व पर्यटकांना, शहीद पर्यटकांना आणि सय्यद शाह हुसेनला जो घोडेस्वार होता त्याला देखील श्रद्धांजली वाहतो. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
धुळे रेल्वे स्थानकावरील लाखो रुपयांचं ग्रीन गार्डन पाण्याअभावी पिवळेदार. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे रेल्वे स्थानकावर प्रवाशांना सुखद अनुभव मिळावा यासाठी लाखो रुपये खर्चून उभारण्यात आलेला आहे ग्रीन गार्डन सुरक्षा सध्या दुरावस्थेकडे वाटचाल करते. अपुरा पाणी पुरवठ्यामुळे हिरवीगार असणारी बाग आता पिवळी पडली आहे, ज्यामुळे प्रवासी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ग्रीन धुळे वृक्ष टीमनं या गंभीर समस्येकडे लक्ष वेधलंय. टीमच्या सदस्यांनी सांगितलंय की ग्रीन गार्डनची निर्मिती करताना मोठा खर्च करण्यात आला होता, मात्र योग्य देखभाली अभावी आणि वेळेवर पाणी न दिल्यानं आज ही बाग पाण्याअभावी पूर्णपणे पिवळी झाली आहे. हे केवळ पैशाची नासाडी नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टीनं ही गंभीर बाब आहे, मोठी हानी आहे. रेल्वे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या सुंदर बागेची अशी दुर्दशा झाली आहे, असा आरोप प्रवासी नागरिकांकडून केला जात आहे. ग्रीन धुळे वृक्ष टीमनं मागणी केली आहे की या निष्काळजीपणासाठी जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि तातडीनं बागेला पाणी पुरवठा करून तिची पुन्हा हिरवळ करावी. ग्रीन टीमनं जनतेला आवाहन केलंय की या गंभीर विषयाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि प्रशासनाला जागे करण्यासाठी दबाव आणा. पूर्वीप्रमाणे वैभव प्राप्त व्हावे हीच अपेक्षा, तसे पत्र पाठवून संबंधित प्रशासनाला सूचित केलं आहे.
तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत उड्डाणे इथं दत्त व विठ्ठल मंदिराचं भूमिपूजन संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील उडाणे येथील दत्त व विठ्ठल मंदिर तीस वर्षातील गावातील हरिभक्तपरायण कैलासवासी रंगनाथ महाराज यांच्या स्थानिक मंडळानं हे लोकवर्गणीतून लोड बेरिंगचं मंदिर बांधकाम केलं होतं. परंतु पावसाच्या दिवसात हे गळत असल्यानं व स्थानिक तरुण मंडळानं विशेष करून भूषण शिंदे यांनी धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष धरतीताई निखिल देवरे यांच्या सतत पाठपुरावा करून तीर्थ विकास निधी अंतर्गत उडाणे गावासाठी वीस लाख मंजूर केले. विविध योजना लोकवर्गणीतून मंदिर होणार आहे.
सगळं पाहुणा पाहुणे मंडळी इकडे
या त्याचं भूमिपूजन जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे व उद्योजक निखिलजी देवरे यांच्या शुभ हस्ते झाले असून मंदिरसाठी एकूण आठशे ऐंशी ते नव्वद लाख रुपये खर्च जाणार आहे.
दादा, तुम्ही खाली बसून घ्या थोडे.
यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, आमदार अनुपम अग्रवाल यांचे वडील उद्योजक ओमप्रकाश अग्रवाल, शिवसेनाचे हिलाल माळी, जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक अरविंद जाधव, धुळे मार्केटचे उपसभापती योगेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य किरण शिंदे, माजी पंचायत समिती सभापती विजय पाटील, खरेदी विक्रीचे उपाध्यक्ष पोपट शिंदे, ग्रामपंचायत उपसरपंच कमलाकर शिंदे, ग्रामसेवक विश्वास बागले, छोटू मुसळे आदी हजर होते. यावेळी आमदार भदाणे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की उडाणे गावासाठी मंदिर असो मंदिर असो किंवा लायब्ररी तसेच विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही. किरण शिंदे, ओमप्रकाश अग्रवाल यांनीही मनोगत व्यक्त केले.